ऐतिहासिक, शैक्षणिक, साहित्य व संस्कृतीची जोड म्हणजे स्मार्ट पुणेकर न्यूज.
नमस्कार, मी गायक संगीतकार स्वरूप भाळवणकर आणि आज आम्ही विठ्ठल नामात होऊनिया दंग हा अभंगचं लोकार्पण केलेलं आहे, जे सुमित म्युझिक च्या यूट्यूब चॅनलवर रिलीज होणार आहे. आणि मी सर्वांना विनंती करतो की तुम्ही आवर्जून त्या चॅनलवर जा, ते गाणं ऐका आणि संपूर्ण हा जो आषाढी एकादशीपर्यंत जो आध्यात्मिक माहोल असणार आहे त्यात या गाण्याचा आनंद घ्या, आस्वाद घ्या.
असे
कुठनं गाणं अभंग सुचले, लिरिक्स सुचले, ते थोडा लिरिक्सबद्दल, लिरिक्स कुठनं आल्या?
लिरिक्स, हां, या गाण्याचे लिरिक्स लिहिलेले आहेत वैशाली संजय जाधव यांनी आणि मला संगीत संयोजन ज्यांनी केले आहेत ते आशा भोसलेजी आणि लक्ष्मीकांत प्यारेलालजींसोबत जुने रिदम अरेंजर सचिन धामणकर, ज्यांचं फेमस बिलांची नागिन निगाणी जे गाणं आहे बिलांची नागिन, त्या गाण्यात पण त्यांचं रिदम अरेंजमेंट आहे. खूप असे गुणी रिदम अरेंजर त्यात आहेत. त्याचसोबत मिलिंद वानखेडे पण आहेत. अशी आमची कम संपूर्ण टीम आहे. आणि फिमेल जी गायिका आहे ती संजना अरुण, एक युवा उभरती हुई आर्टिस्ट आहे. तिला मी जसं अनेरा एंटरटेनमेंट जो माझा चॅनल आहे, जो माझ्या आईवडिलांनी प्रेरणा देऊन सुरू केला आहे, त्यात आम्ही हा एक अशी मोहीम केली आहे की दर कुठल्याही नवीन गाण्यामध्ये एक नवीन कलाकाराला चान्स द्यावा, तसं या गाण्यामध्ये तिला आम्ही संधी दिलेली आहे.
हे गाणं जे परफॉर्म केलं, संधी त्याबद्दल थोडं सांगा.
हे गाणं आम्ही नऊ तारखेला संत पू पूजन जे सरांनी, खत्री सरांनी ऑर्गनाईज केलं होतं, ज्यामध्ये अश ह्याच्यापेक्षा छान अपॉर्च्युनिटी एक आध्यात्मिक अभंग आणि ते पण विठ्ठला विठ्ठलाचं अभंगला मिळू शकत नव्हती, ही मी नक्कीच सांगू शकतो. कारण सगळे सरांनी जर सांगितलं तसे सगळे महारथी तिथे उपस्थित होते, पाद्यपूजन होतं आणि एक आध्यात्मिक असं वातावरण होतं, तिथे मी गाणं परफॉर्म केलं.
विठ्ठल विठ्ठल पांडुरंग म्हणतो आपण त्यांना, त्यांच्याबद्दल त्यांच्याविषयी म्हणजे त्यांच्यावर बनवलेले असे अनेक अभंग आहेत, शेकडो हजारो अभंग आहेत. तर आपल्या ह्याच्यात असं काय वैशिष्ट्यपूर्ण आहे हे याच्याबद्दल आपण काय बोल सांगू शकाल?
नमस्कार, मी मेघराज राजे भोसले, अध्यक्ष अखिल भारतीय मराठी चित्रपट महामंडळ. मित्रो, आज आमचे मित्र ज्येष्ठ संगीतकार गायक स्वरूपजी भाळवणकर यांच्या विठ्ठल नामात या अभंगाचं प्रकाशन आज पुण्यामध्ये झालं, लोकार्पण झालं. निश्चितच आपण पाहिलं त्यांनी हिंदी मराठीमध्ये अतिशय मोठी मोठी गाणी गायलेली आहेत. आज त्यांच्या माध्यमातून एक चांगलं आध्यात्मिक अभंग आणि वारीचं जो आता वातावरण चालू आहे, आजच वारीला प्रारंभ होतो आहे, या माध्यमातून दरवर्षी ते विठ्ठलावर एक अभंग सादर करणार आहेत आणि आमचे मित्र सुभाष परदेशी यांच्या सुमित कॅसेटच्या माध्यमातून ते प्रदर्शित होत आहे. निश्चितच आम्हाला आनंद आहे. अशा चांगल्या चांगल्या क कलाकृती स्वरूपजी यांच्या हातून तयार व्हाव्यात, त्यांच्याकडून चांगलं गीतलेखन व्हावं, अभंग लेखन व्हावं, ती स्वरबद्ध आणि गायन त्यांच्यामार्फत व्हावं आणि आमच्यासारख्या श्रोत्यांना त्याचा आनंद घेता यावा एवढीच मी अपेक्षा करतो विठ्ठलचरणी. आणि या त्यांच्या अभंगाला अतिशय यश मिळो, त्यांच्या कलाकृतींना यश मिळो ही ईश्वरचरणी प्रार्थना आणि चित्रपट महामंडळातर्फे त्यांना शुभेच्छा. Thank you, all the best.